नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर आपल्यासमोर माझी एक बालकविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे माझी सानुली. आभाळ दाटल्यावर मनीचे त्यात दिसते, पाहून ही नवलाई माझी सानुली हसते. आभाळ दाटल्यावर मनीचे त्यात दिसते, पाहून ही नवलाई माझी सानुली हसते. दिसे प्राण्यांची दुनिया, कधी पक्ष्यांचे थवे, वेगवेगळे चेहरे जसे आपणास हवे. दिसे प्राण्यांची दुनिया, कधी पक्ष्यांचे थवे, वेगवेगळे चेहरे जसे आपणास हवे. खोडरबर शिवाय ही चित्रे काढाया ती बसते, पाहून ही नवलाई माझी सानुली हसते. तिची खरीखुरी शाळाही ती चित्रात आणते, बसुनी चांदोबाच्या गाडीमध्ये कॉलर मित्रात ताणते. तिची खरीखुरी शाळाही ती चित्रात आणते, बसुनी चांदोबाच्या गाडीमध्ये कॉलर मित्रामध्ये ताणते. हवी तशी तिची दुनिया तिथे ऐटीत वसते, हवी तशी दुनिया तिची तिथे ऐटीत वसते, पाहून ही नवलाई माझी सानुली हसते. इंद्रधनुष्यावर सोडते शुभ्र फुलांच्या वेली, सुंदर फुलांचा झुला आणि फुलांचीच हवेली. इंद्रधनुष्यावर सोडते शुभ्र फुलांच्या वेली, सुंदर फुलांचा झुला आणि फुलांचीच हवेली. तिथल्या फळांच्या बागेला कुणी राखाया नसते, पाहून ही नवलाई माझी सानुली हसते. मग भूक लागल्यावर आई दूध भात देते, बाबाच्या कुशीत झोपताना त्यांचा उशाला हात घेते. मग भूक लागल्यावर आई दूध भात देते, बाबांच्या कुशीत झोपताना त्यांचा उशाला हात घेते. आभाळातली चित्रांची दुनिया तिला स्वप्नातही दिसते, पाहून ही नवलाई माझी सानुली हसते. आभाळ दाटल्यावर मनीचे त्यात दिसते, पाहून ही नवलाई माझी सानुली हसते. धन्यवाद.